Maharashtra G B S news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. जालना भारतीय कम्युनिस्ट पक्ष जालनाच्या वतीने विविध मागण्या घेऊन आज दिनांक सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध मागणी संदर्भात आंदोलन करण्यात आले. घरकुल योजना, रमाई घरकुल योजना, यशवंतराव चव्हाण घरकुल योजना, पी एम घरकुल योजना असून खऱ्या लाभार्थ्यांना देत नाही आणि खोट्या लोकांना देत आहेत असा आरोप केला. ग्रामपंचायत पातळीवर ज्या लाभार्थ्यांना खरंच घरकुलाची गरज आहे अशांना घरकुल देत नाही असा आरोप केला. तसेच ग्रामीण भागात सिंचन विहिरी, जलजीवन प्राधिकरण पाईपलाईन, टा पाण्याच्या टाक्या व सिंचन विहिरीमध्ये घोटाळे झाले आहेत. काही ग्रामीण भागात पाणी असून सुद्धा पाणी पिण्याचा कसा वापर करावा हे सुद्धा गरजेचे आहे. तसेच नवीन लाभार्थ्यांना राशनचा लाभ दिला जात नाही, अशा राशनधारकांना राशन मिळावे भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या मागण्या. बोगस घरकुलाची परवानगी देणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात यावी ही एक प्रमुख मागणी. नवीन लाभार्थ्यांना राशनचा पुरवठा देण्यात यावा व जिल्ह्यातील सर्व शिधापत्रकधारकांना वाढीव राशन लाभ देण्यात यावा. वन विभागाचा प्रस्ताव मंजूर करण्यात यावा. रोजगार हमीच्या सिंचन विहिरी खऱ्या लाभार्थ्यांना लाभ द्यावा. जिल्ह्यातील जलजीवन मिशन अंतर्गत झालेल्या व होत असलेल्या कामाची चौकशी करण्यात यावी. दर्जेदार कामे करून घेण्यात यावी व काही अधिकारी व रोजगार सेवक सरपंच काही चिरीमिरी घेऊन जवळच्या लोकांचे काम करतात आणि गरिबाला डावलण्याचा प्रयत्न करतात असे निवेदनात सांगण्यात आले. याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी. बघूया त्यांच्या प्रतिक्रिया पुढील प्रमाणे.
तुम्ही आम्हाला गावाची यादी द्या, त्या गावातल्या आम्ही सगळी चौकशी करू आणि जे काही वंचित लोक आहेत त्यांना आम्ही घरकुल देण्याचा प्रयत्न करू. दुसरी आम्ही मागणी या ठिकाणी केलेली होती की जे काही नवीन रेशन कार्ड धारक आहेत किंवा खातेफोड करून नवीन जे काही दाम्पत्य नवीन कुटुंब.
जो लढा आहे आमचा की हाताला काम, श्रमाचे दाम मिळाले पाहिजे, यासाठी आम्ही सिंचन विहिरी असेल किंवा घरकुल असेल हे लाभार्थ्यांना जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आमची लढाई ही रस्त्यावरची कायम राहील. आणि यापुढे आम्ही तळागाळापर्यंत जाऊन गावोगाव जाऊन जे लाभार्थी आहे यांच्या नोंद करून आम्ही घरकुल मिळवण्यासाठी त्यांना लाभ देण्यासाठी ह्या प्रशासनाला भाग पाडू. आणि येणाऱ्या जे शिवसाहेब असतील नवीन यांनाही ज्या मागच्या चुका झालेल्या आहे या त्यांच्या लक्षात आणून देऊन सुधारणा कशी करून सर्वसामान्यांना घरकुल कसे मिळेल यावर आमचं लक्ष जास्त असेल. आणि जे आता जे कोठा येणार आहे प्लाझा टूचा जे घरकुल कोठा तो ह्या घरकुल लाभार्थ्यांना भेटावा अशी आमची एक अपेक्षा आहे. जर ही अपेक्षा पूर्ण न कर केली तर आम्ही रस्त्यावरचे लढे तयार करू, ही एक आमची या प्रशासनाला एक इशारा म्हणून आम्ही सांगतो.
आपलं नाव काय?
मी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा जिल्हा सेक्रेटरी म्हणून कॉम्रेड प्रल्हाद कुडू हा इशारा देतो की येणाऱ्या काळात आम्ही जे लढा उभा करू ह्या शासनाला ह्या अधिकाऱ्याला खुर्च्यावर बसू देणार नाही, हा एक इशारा राहील.